चेहऱ्यावरती भरपूर प्रमाणामध्ये पिंपल्स असतील किंवा चेहऱ्यावरती भरपूर प्रमाणामध्ये टॅन जमा झाला असेल तर आपण मुलतानी मातीचा वापर खूप जास्त प्रमाणामध्ये करतो, कारण की इझिली सगळीकडे अवेलेबल होतं आणि वापर करायचं सुद्धा सोपं असतं. पण बऱ्याचदा होतं काय की चुकीच्या पद्धतीनं याचा वापर केला जातो. मुलतानी माती कशा पद्धतीनं वापरायची आणि कशा पद्धतीनं वापरायची नाही हे माहीत असणं तितकंच महत्त्वाचं आहे ताईंनो. या व्हिडिओमध्ये मी हे सगळं काही डिटेल शेअर केलेलं आहे. तुम्ही हा व्हिडिओ जो आहे तो संपूर्ण पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की मुलतानी मातीचा वापर कसा करायचा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. नमस्ते माय टू फॅमिली, कशा तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये काय पाहणार आहोत तुमच्या लक्षात आलेलं आहे. मुलतानी माती कशी वापरावी, मुलतानी मातीचा वापर कसा करावा किंवा मुलतानी माती वापरण्याची योग्य पद्धत काय आहे हे पाहण्या अगोदर आपल्याला आपल्या त्वचेचा प्रकार माहीत असणं तितकंच महत्त्वाचं आहे. साधारणतः त्वचेच्या प्रकारामध्ये 3 प्रकार आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहिला प्रकार जो आहे तो म्हणजे तेलकट त्वचा, दुसरा प्रकार कोरडी त्वचा आणि तिसरा जो प्रकार आहे नॉर्मल साधारण त्वचा. तर बघा, ऑइली Skin म्हणजेच की तेलकट त्वचावाल्यांना वेगळा पॅक बनवावा लागतो आणि कोरडी त्वचा ज्यांची असते त्यांच्यासाठी वेगळा पॅक बनवावा लागतो आणि नॉर्मल त्वचेसाठी वेगळा पॅक आपल्याला बनवावा लागतो. सगळ्या त्वचेसाठी मुलतानी मातीचा एकच पॅक चालत नाही. हा जर तुमचा ग्रह असेल तर तो बाजूला ठेवा. तुमची त्वचा जी आहे ती कोणत्या प्रकारची आहे हे जाणून घ्या. तर बघा, तुमच्या त्वचेवरती म्हणजे चेहऱ्यावरती खूप जास्त ऑइल येत असेल, नेहमी नेहमी वारंवार खूप जास्त ऑइल जमा होत असेल, तेलकट तेलकट तुमची जर त्वचा होत असेल तर तुम्ही समजून जा की तुमची जी त्वचा आहे म्हणजे तुमचा जो चेहरा आहे ऑइलीमध्ये म्हणजेच की तेलकट त्वचेमध्ये मोडतो. तर त्यासाठी आपल्याला पॅक कसा बनवायचा आहे, तर साधारणतः एक नॉर्मल पॅकचे प्रकार मी इथं शेअर करणार आहे. एकदम साधारण म्हणजे कमीत कमी इन्ग्रेडियंट्स वापरून हा पॅक जो आहे तो आपण बनवणार आहोत. तर कोरड्या त्वचेसाठी म्हणा किंवा तेलकट त्वचेसाठी म्हणा किंवा साधारण जी त्वचा असते त्याच्यासाठी आपण वेगवेगळे पॅक इथं पाहणार आहोत. तर सगळ्यात अगोदर तेलकट त्वचेसाठीच म्हणजेच की ऑइली स्किनसाठी कोणता पॅक बनवू शकतो बघा. तर दही घ्यायचं आहे, मुलतानी माती घ्यायचं आहे आणि आपल्याला थोडीशी हळदसुद्धा यामध्ये वापरायचं आहे. यापेक्षा आणखी बरेच इन्ग्रेडियंट्स आपण वापरू शकतो, पण आपण कमीत कमी वस्तूंचा वापर करून पॅक बनवणार आहोत. तर बघा, एक चमचा आपल्याला जर मुलतानी माती घेतली, आपण जर मुलतानी माती घेतली आणि त्यामध्ये आपल्याला एक चमचा दही मिक्स करायचा आहे आणि त्यानंतर एक चिमूटभर हळद मिक्स करायचं आहे, व्यवस्थित मिक्स करायचं आहे. दह्याच्या गाठी फुटल्या पाहिजे. सगळं एकत्र मिश्रण झालं की आपण धुतलेल्या चेहऱ्यावरती हा पॅक जो आहे तो लावू शकतो आणि नंतर पॅक सुकल्यानंतर चेहरा जो आहे तो धुवू शकतो. म्हणजे धुवून काढायचा आहे आणि असंच चेहरा सोडायचा नाही. परत सांगते, असंच चेहरा सोडायचा नाही. तुम्ही जे पण लावताय म्हणजे फेस ऑइल लावताय किंवा मॉइश्चरायझर लावताय ते तुम्ही लगेच लावायचं आहे. चेहरा धुतल्यानंतर चेहरा पुसून कोरडा करून लगेच लावायचा आहे, खूप वेळ जाऊ द्यायचा नाही. हे झालं तेलकट त्वचेसाठी. आता ड्राय स्किनसाठी म्हणजेच की कोरड्या त्वचेसाठी कसा पॅक बनवायचा, तर एक चमचा मुलतानी माती घ्यायची, एक चमचा किंवा सव्वा चमचा आपल्याला दूध घ्यायचं आहे आणि त्यानंतर काय करायचं आपल्याला साधारणतः एखादी व्हिटॅमिन ई तुम्ही घालू शकता यामध्ये, नाही म्हटलं तर दूध आणि मुल्तानी माती पुरेसं आहे. जर तुम्हाला घालायचं असेल तर थोडीशी हळदसुद्धा घालू शकता, काही हरकत नाही. बऱ्याच प्रकारे मी परत सांगते की बऱ्याच प्रकारे आपण हे पॅक बनवू शकतो, पण यासाठी मिश्रण कोणतं वापरतोय ते तितकंच महत्त्वाचं आहे. तर इथं आपण कोरड्या त्वचेसाठी कोणतं काय वापरतोय, दूध वापरतोय, दही वापरायचं नाही कोरड्या त्वचेसाठी. तर हा पॅक व्यवस्थित मिक्स करायचा आणि धुतलेल्या चेहऱ्यावरती लावायचा आणि त्यानंतर चेहरा जो आहे तो धुवून घ्यायचा आहे. साधारणतः 5 ते 7 मिनिटांनंतर चेहरा जो आहे तो सुकतो, म्हणजे पॅक जो आहे तो सुकतो आणि त्यानंतर चेहरा धुवायचा. परत मॉइश्चरायझर किंवा शक्यतो ज्यांची कोरडी त्वचा आहे त्यांनी फेस ऑइल लावावं. तुम्ही जे पण वापरता ते वापरा. आणि मी सांगितलेलं आहे फेस ऑइल कोणी लावावं कोणी लावू नये, कधी लावावं, सगळं काही डिटेल व्हिडिओ शेअर केलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देईन वाटलं तर. तर हा पॅक जो झाला तो कशासाठी, कोरड्या त्वचेसाठी म्हणजेच की ड्राय स्किनसाठी. आता नॉर्मल स्किनसाठी बघा, 1 चमचा आपल्याला मुल्तानी माती घ्यायची आहे, त्यामध्ये 1 ते 1.5 चमचा आपल्याला ॲलोवेरा जेल घालायचा आहे, व्हिटॅमिन ई घाला तुम्ही यामध्ये, किंवा बाकीच्या आणखीन कॉफी वगैरे सुद्धा यूज करू शकता. थोडीफार कॉफी वगैरे घातली तरी सुद्धा ग्लो येण्यासाठी थोडीशी मदत होते. तर हा पॅक जो आहे तो व्यवस्थित मिक्स करायचा आणि चेहऱ्यावरती लावू शकता हा पॅक तुम्ही धुतलेल्या चेहऱ्यावरती. आणि त्यानंतर पॅक वाळला सुकला की मग तुम्ही चेहरा धुवून काढायचा आणि आपल्याला काय लावायचं आहे, मॉइश्चरायझर लावायचा आहे. तर हे 3 पॅक तुम्ही या पद्धतीनं जर यूज केलात, म्हणजे तुमची Skin कोणत्या प्रकारची आहे हे ओळखून तुम्ही पॅक निवडून त्या पद्धतीनं जर तुम्ही तो पॅक लावला तर तुम्हाला रिझल्ट खूप छान मिळणार आहे. तुम्हाला ऑइली Skin तर लक्षात आलं असेल, ड्राय स्किनवाल्यांसाठी परत एकदा सांगते की तुमची कोरडी त्वचा आहे हे कसं ओळखायचं. चेहरा धुतल्यानंतर लगेच तुमची Skin जी आहे ती रफ दिसायला लागते किंवा अशी वाळल्यासारखी कोरडी कोरडी दिसायला लागते, अजिबात तुमच्या चेहऱ्यावरती ऑइल खूप कमी प्रमाणामध्ये येतं. तर अशी जी त्वचा असते ती काय असते, कोरडी त्वचा असते. आणि नॉर्मल Skin म्हणजे नॉर्मल काही म्हणजे इतकं काही त्याच्यावरती असं दिसत नाही ना खूप जास्त तेल येतं ना खूप जास्त कोरडी पडते, अशा स्किनला आपण होतो. तर आता तुमची त्वचा कोणत्या प्रकारामध्ये येते हे तुम्हाला ओळखायचं आहे आणि त्या पद्धतीनं तो पॅक जो आहे तो निवडायचा आहे. परत सांगते, कोरड्या त्वचेवाल्यांनी थंडीच्या दिवसात तर अजिबात दह्याचा पॅक वापरायचा नाही म्हणजे नाही, नाहीतर दही काय करतं आणखीन तुमची त्वचा जी आहे ते कोरडी करायचं काम करतं. त्यामुळं आता तुम्ही ओळखा तुमची त्वचा जी आहे ती कोणत्या प्रकारामध्ये मोडते आणि त्या पद्धतीने तो पॅक निवडा आणि तो डेली तुम्ही फॉलो करू शकता. सुरुवातीचे 8 दिवस तुम्ही हा पॅक जो आहे तो डेली यूज करा आणि त्यानंतर 1 ते 2 दिवसाआड तुम्ही हा पॅक जो आहे तो यूज करू शकता, म्हणजे वापरू शकता. साधारणतः 1 महिन्याच्या आतमध्ये तुमच्या चेहऱ्यावरती जो बदल दिसणार आहे तो अप्रतिम असणार आहे. परत एक दुसरी गोष्ट सांगते की जेव्हा पण आपण हा पॅक लावतो, चेहरा धुतो, त्यानंतर परत आपल्याला मॉइश्चरायझर लावायचंच आहे हे विसरायचं नाही, नाहीतर तुमची त्वचा जी आहे ती कोरडी पडायला लागते.
त्यामुळे सांगते की मॉइश्चरायझर लावायचा आहे आपल्याला. तर अशा पद्धतीने लक्षात आलं असेल की आपल्याला आपली त्वचा जी आहे, आपली Skin जी आहे ती कोणत्या प्रकारामध्ये मोडते आणि त्या प्रकारानुसार आपल्याला कोणता पॅक निवडायचा आहे हे तुमच्या लक्षात आलं असेल. आशा करते व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला तर ताईंनो व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून नक्की ठेवा. मी अशा प्रकारचे जे व्हिडिओ आहे ते घेऊन येत असते. Skin Care आणि हेअर केअर संदर्भात या चॅनलवरती भरपूर प्रमाणामध्ये व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत. तुम्ही चॅनलवरती जाऊन चॅनलला भेट देऊन सगळे व्हिडिओ जे आहेत ते पाहण्याचा प्रयत्न नक्की करू शकता. तर चला भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.